नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षाची तयारी करताय आणि या स्पर्धा परीक्षेमध्ये दोन विषय अत्यंत महत्वाचे असतात. एक म्हणजे गणित, दुसरा म्हणजे बुद्धिमत्ता. मग या गणित आणि बुद्धिमत्तेला जीवन देणारा एक महत्वाचा घटक तो म्हणजे वर्ग आणि वर्ग. तर लेकरांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण शिकणार आहेत एक ते शंभर पर्यंतच्या सर्व संख्यांचे वर्ग कसे काढायचे. एकदम खतरनाक पद्धत तुम्हाला शिकवणार आहे. पण त्याआधी जे लेकरं चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला सर्वांनी एकदा लाईक करायची. आपल्या मित्राला, आपल्या मैत्रिणीला, आपल्या मामाच्या पोराला, आत्याच्या पोराला, मामाच्या पुरीला लिंक शेअर करायची. तर चला लेकरांनो, वेळ वाया न घालता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. तर पोरं आता लक्षात घ्या, सर्वात पहिली पद्धत काय आहे? तीन प्रकारे एक ते शंभर पर्यंतच्या संख्यांचे वर्ग काढण्याच्या तीन प्रकार तयार केले. एकक स्थानी शून्य असेल तर, एकक स्थानी पाच असेल तर, आणि एकक स्थानी शून्य आणि पाच नसेल तर. ओके, आणि प्रत्येक संख्याचा वर्ग काढण्याच्या तीन पद्धती मी तुम्हाला सांगणार आहे. या तीन पद्धतीमध्ये तुझी जी आवडेल, तुला जी आवडेल ती ठेवायची, जी आवडणार नाही ती सोडून द्यायची. ओके, तर चला बरोबर, सर्वात पहिल्यांदी एकक स्थानी शून्य असणाऱ्या संख्यांचा वर्ग काढा. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य असेल त्या संख्येचा वर्ग काय येणार? तर पोरांनो लक्षात घ्या, सर्वात पहिल्यांदी एकक स्थान कशाला म्हणायचं? तर पोरांनो माझ्याकडे संख्या एक हजार, माझ्याकडे संख्या आहे शंभर, माझ्याकडे संख्या आहे नऊशे, माझ्याकडे संख्या आहे नव्वद, माझ्याकडे संख्या आहे दहा. या माझ्याकडे संख्या आहे. या संख्यामध्ये ए पोरो एकक स्थान कशाला म्हणायचं? ए पोरो बघा, ए ही संख्या एक हजार आहे. शेवट कुठे आहे? शेवट शेवट इथं आहे. मग ज्या संख्येच्या शेवटचं पहिलं घर, कोणत्याही संख्येच्या शेवटचं पहिलं घर म्हणजे त्या संख्येचा काय रे एकक स्थान. कोणत्याही संख्येचं शेवटचे पहिले घर, शेवटून पहिले घर म्हणजे एकक स्थान. म्हणजे याचा एकक स्थान शून्य आहे. याला म्हणायचं बरोबर एकक स्थान. एकक स्थानच्या शेजारचं म्हणजे शेवटून दुसरं घर दशक स्थान. काय भावड्या? दशक स्थान. शेवटून तिसरं घर शतक स्थान आणि शेवटून चौथं घर हजार स्थान. एकक दशक शतक हजार भाऊ. ए या शून्याचा शोध कुणी लावलाय? आर्यभट्टांनी, भारतानं लावलाय बाबड्या. आधी शून्य नव्हताच, शून्य आणला भारतानं, भारतानं आर्यभट्ट यांनी. ओके, आता आपल्याला काय म्हटलंय? दहाचा वर्ग किती? अय बरोबर, एकक स्थानी शून्य असणारी समजा दहा ही संख्या आहे, वीस संख्या आहे, तीस संख्या आहे, चाळीस संख्या आहे, पन्नास आहे, साठ आहे, सत्तर आहे, ऐंशी आहे, नव्वद आहे.
ए दोन अंकी संख्या ज्यांच्या एकक स्थानी शून्य असतो त्यांचा वर्ग कसा काढायचा? लक्षात घे भावड्या, दहाचा वर्ग काढायचा कसा? दहाचा वर्ग काढत असताना तीन पद्धती आपण वापरू शकतो. पद्धत पहिली, दहाचा दहा सोबत गुणाकार करा. दहा गुणाकारात दहा, दहा दहा शंभर, पाणी पितो तांभर, दहा दहा किती झाले? शंभर. ही झाली पहिली पद्धत. पद्धत क्रमांक दुसरी, पद्धत क्रमांक दुसरी काय करायचं भावड्या? दहा आहे ना, दहाचा वर्ग काढायचा ना, एकक स्थानी शून्य आहे ना. भावड्या गोष्ट लक्षात ठेवायची, शून्याचा वर्ग म्हणजे दोन शून्य, शून्याचा वर्ग म्हणजे दोन शून्य. तर बाबड्या शून्याचा वर्ग किती आले? दोन शून्य. पहिल्यांदी शून्याचा वर्ग काढायचा, शेवटी लिहून द्यायचे, आणि मग एकाचा वर्ग एक, तर दहाचा वर्ग आला शंभर. ही पद्धत तुम्हाला समजण्यासाठी परव तुम्हाला दोन चार गोष्टी माहित असणं गरजेचं आहे. पहिलं म्हणजे एक ते नऊ पर्यंत सर्व संख्यांचा वर्ग तुमचा पाठ असणं गरजेचं आहे. जर भावड्या तो हवाला हे पाठ नसेल तर बाबड्या मग अवघड झालं का. एकाचा वर्ग एक, वर्ग म्हणजे त्याच संख्येचा त्याच संख्येशी एकदा गुणाकार, त्याच संख्येचा त्याच संख्येशी एकदा गुणाकार वर्ग. बरोबर. दोनाचा वर्ग किती? दोनाचा वर्ग म्हणजे दोनाचा दोनासोबत गुणाकार चार. तीनाचा वर्ग किती? तीनाचा तीनासोबत गुणाकार भावड्या, तीनाचा तीनासोबत गुणाकार नऊ. चाराचा वर्ग किती? चाराचा चारासोबत गुणाकार चार चोक सोळा. पाचाचा वर्ग किती? पाचाचा पाचासोबत गुणाकार पाच पाच पंचवीस. सहाचा वर्ग किती? सहा गुणाकारात सहा बरोबर छत्तीस. साताचा वर्ग सात गुणाकारात सात बरोबर एकोणपन्नास. आणि आठाचा वर्ग आठ गुणाकारात आठ, आठी आठी चौसष्ट. नवाचा वर्ग नऊ गुणाकारात नऊ बरोबर एक्क्याऐंशी. हे तो हा पाठ असणं गरजेचं आहे. नम नम एक्क्याऐंशी, आठी आठी चौसष्ट. मग आता मी नवाचा सॉरी नव्वदचा वर्ग काढायला गेलो, नव्वदचा वर्ग काढायला गेलो. महापाठ आहे, शून्याचा वर्ग म्हणजे दोन शून्य, शून्याचा वर्ग दोन शून्य, नवाचा वर्ग मास्तरनं सांगितलंय नवाचा वर्ग एक्क्याऐंशी, द्या पुढे चिपकून नवाचा वर्ग एक्क्याऐंशी. संपला कार्यक्रम.
संपला कार्यक्रम. आता मला वर्ग पाहिजे सत्तरचा, सत्तरचा वर्ग पाहिजे. प्रकार पहिलाय भावडे हा, सत्तरचा वर्ग, शून्याचा वर्ग दोन शून्य दिले मांडून. साताचा वर्ग मास्तरने सांगितलंय पाठ केलाय, साती साती एकोणपन्नास, सातून साती एकोणपन्नास, आला सत्तरचा वर्ग. मला आता काय करायचंय? तिसाचा वर्ग पाहिजे, तिसाचा वर्ग, तिसाचा वर्ग पाहिजे मला, तिसाचा, तिसाचा वर्ग पाहिजे. शून्याचा वर्ग दोन शून्य, तीनाचा वर्ग नऊ, तिसाचा वर्ग आला नऊशे. भावड्या जमल हे पहिला प्रकार तुला जमल. ए बाबड्या, ए व्हिडिओ आवडलो कसं झपकन दिशील लाईक आणायची, लिंक शेअर करायची. दहाचा वर्ग किती आहे? ऑप्शन क्रमांक दोन वाला शंभर. अरे पहिला प्रकार समजला. एकक स्थानी शून्य असणाऱ्या संख्यांचा वर्ग काढण्याची एकदम सोपी पद्धत. चाळीसचा वर्ग दोन शून्य चार चौक सोळा, पाचा पन्नासचा वर्ग दोन शून्य पाचा पाचा पंचवीस. पण पबडिया हे पंचवीस मांडताना इकडे जर मांडले तर अवघड व्हायचं, इकडे मांडावं लागेल सुरुवातीला. ओके, राहील बाबा लक्षात. आता आता दुसरी महत्वाचा प्रकार घेण्याआधी तुझ्यासाठी खतरनाक कार्यक्रम. परो ए तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती, वन विभाग, राज्य उत्पादन शुल्क, ए सरळ सेवा, रेल्वे, झेडपी, शिक्षक भिक्षक भरती कोणती तयारी करा. परिपूर्ण नावाची बॅच आहे. परवा ही बॅच बारा महिने कालावधीसाठी आहे. लाईव्हपणे रेकॉर्डेडपणे ह्या बॅचच्या पोस्टरवर जरी तुला चारशे नव्याण्णव दिसत असले तरी ही बॅच आज तुला फक्त चारशे रुपयाला आहे. ज्या लेकरांना बॅच घ्यायची आहे, live plus recorded batch, Marathi, English, गणित, बुद्धिमत्ता, जीके सर्व विषयांचे live plus recorded lectures, P D F स्वरूपात नोट्स, सराव पेपर, खतरनाक कार्यक्रम. ज्यांना बॅच घ्यायची फक्त चारशे रुपये फी भावड्या. ए अधिक माहितीसाठी या नंबरवर तुम्हाला कॉल मेसेज करू शकतो, त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी. आणि तुला सांगतो, आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती दररोज संध्याकाळी आठ ते अकरा तीन तास आपल्या तुमच्या लाडक्या पाटील मास्तरचं जीकेचं फ्रीमध्ये लाईव्ह लेक्चर असतं दररोज संध्याकाळी. जॉईन करायचं ह्या चॅनलवरती, लिंक विंक शेअर करत चला. अय पराव त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी हा नंबर आहे, ह्यावरती मला कॉल मेसेज करू शकतात. ज्यांना बॅच घ्यायची बिंदास ॲप डाउनलोड करा आणि बॅच घेऊन टाका. अय पराव चला, प्रकार दुसरा, एकक स्थानी पाच असणाऱ्या संख्यांचा वर्ग काढा. एकक स्थानी पाच असणाऱ्या संख्यांचा वर्ग काढण्याच्या तुला तीन पद्धती सांगणार. किती? तीन पद्धत सांगणार, तीन पद्धती सांगणार. किती भावड्या? एक नाही, दोन नाही, किती? तीन पद्धती सांगणार.
किती बाबड्या? तीन पद्धती सांगणार. तीन. तुला जी आवडन ती तुही वाली, जी आवडणार नाही ती सोडून द्यायची. तीन पद्धती. ओके, दे लक्ष. पंच्याण्णव या संख्येचा वर्ग किती? आपल्याला काय म्हटलंय? एकक स्थानी पाच असणाऱ्या संख्यांचा वर्ग काढा. पहिल्यांदा आपण काढू पंच्याण्णवचा वर्ग. पद्धत पहिली, पंच्याण्णवचा पंच्याण्णव सोबत गुणाकार. पाच पाच पंचवीस, हातच्याला दोन गेले. पाच नव पंचेचाळीस आणि दोन सत्तेचाळीस, शून्य. पाच नव पंचेचाळीस, हातच्याला चार गेले. नवा नवा एक्क्याऐंशी चार की झाले पंच्याऐंशी. बेरीज करा यांची. पाचाशी पाच, सात पाच बारा, हातच्याला एक गेला. पाच आणि पाच दहा, हातच्याला एक गेला, नव्वद पंचवीस. तुला सांगू तुला सांगू सगळ्यात जुनाट पद्धत एकोणावीसशे नव्याण्णव सत्त्याण्णव दोन हजार दोन हजार पाच पर्यंत अशी पद्धत वापरत होती. ही पद्धत जुनी पद्धत झाली. तुला नवीन पद्धत, अरे काहीतरी बदल हवा का नाही बदल, मग तो बदल तुझ्यासाठी आज मी करणार आहे. तुला अशी खतरनाक पद्धत सांगणार आहे. एकच स्थानी पाच असताना ए परा वर्ग काढण्याची एकदम खतरनाक पद्धत, ही दळिंदर पद्धतीला द्या सोडून एकदम खतरनाक पद्धत. एकच स्थानी पाच असणाऱ्या संख्येचा वर्ग कसा काढायचा? मला कोणाचा वर्ग पाहिजे? पंच्याण्णवचा वर्ग पाहिजे आहे. एकक स्थानी पाच आहे, पंच्याण्णवचा वर्ग पाहिजे. ए नऊ पाचाचा वर्ग करून घ्यायचा सर्वात पहिल्यांदी. एकक स्थानच्या संख्येचा वर्ग करून घ्यायचा. पाचाचा वर्ग पंचवीस, पाचाचा वर्ग पंचवीस उत्तरात मांडून द्यायचं. ऑप्शन मध्ये पाहायचं, शेवटी पंचवीस एकाच ठिकाणी, म्हणजे हेच आपलं उत्तर आहे. पाचाचा वर्ग पंचवीस. आता या नवाच्या पुढची संख्या घ्यायची. नवाच्या पुढची संख्या कोणती भावड्या? दहा. नवाच्या पुढची संख्या दहा. दहाचा नवाचा गुणाकार करा, दामून नव्हे नव्वद, उत्तर आलं नव्वद पंचवीस. कसं आहे भाऊ, जमलं का आपल्याला पण? ए भावड्या, जमलं आपल्याला पण. किती आलं? नव्वद पंचवीस. भावड्या सोपं आहे का नाही रे बाबड्या? सोपं. नव्वद पंचवीस आलं बाबड्या. अजून एक पद्धत, पद्धत तिसरी, पद्धत तिसरी, तिसरी पद्धत पंच्याण्णवचा वर्ग पाहिजे. ही थोडी किचकट आहे भावड्या, किचकट आहे म्हणून डोक्यात घालायच नाही. ही फक्त एका स्थानी पाच नाही, सगळ्या संख्यांना लागू होती, पण ही पद्धत थोडी किचकट आहे. एकच पद्धत वापरायची अकरा पासून ते नव्याण्णव पर्यंत एवढी. ओके, पण ही मग थोडी गारक्या खाली. काय लक्षात घे, पाचाचा वर्ग पंचवीस, हातच्याला दोन द्यायचे. ओके, ह्या दोघांचा गुणाकार करायचा. पाच नम पंचेचाळीस, त्याच्या डबल करायचे नव्वद, हे दोन मिळवायचे आजच्याचे ब्याण्णव. या दोघांचा गुणाकार पाच नम पंचेचाळीस, त्याच्या डबल नव्वद, नव्वद अधिक दोन ब्याण्णव, दोन घ्यायचे हातच्याला नऊ द्यायचे. आता इथं किती आहे? एक इथं दशक स्थानी नऊ, नवाचा वर्ग घ्यायचे एक्क्याऐंशी, त्यात हे नऊ मिळवायचे, की झाली एक्क्याऐंशी अधिक नऊ नव्वद. ही झाली तिसरी पद्धत.
ही ही पद्धत तिकडे उलटू दे, ही पद्धत डोक्यात ठेव. पंच्याण्णवचा वर्ग काढायचा, एकक स्थानची संख्या पाच, पाचाचा वर्ग पंचवीस, पंचवीस मांडून दिले. नवाच्या पुढची संख्या दहा, दहा नवे नव्वद, दोघांचा गुणाकार केला, चिपकून दिला, आलं उत्तर. चल मग भावड्या, माझं आलं तुझं पण आलं पाहिजे. पासष्टचा वर्ग किती? पासष्टचा वर्ग किती आहे? माझं आलं तुझं आलं पाहिजे. मग बघ पासष्टचा वर्ग काढायचा आहे. ए परो, एकक स्थानी पाच आहे, पाचाचा वर्ग पंचवीस होतो, उत्तरात पंचवीस मांडून दिले. सहाच्या पुढची संख्या सात आहे, सहावीन सत बेचाळीस झाले, इथं बेचाळीस घेतले, किती उत्तर आलं? बेचाळीस पंचवीस. माझं आलं तुझं सुद्धा आलं. ऑप्शन क्रमांक दोन बेचाळीस पंचवीस आलं भावड्या तुझं सुद्धा. चाल मग पुढे तिसरा क्वेश्चन, पस्तीसचा वर्ग किती बाबड्या? चला आता एकदा लाईक आणून टाकायची आणि लिंक शेअर करायची आणि कमेंट सुद्धा करायची. कमेंट माझं येतं तुझं पण येतं. पस्तीसचा वर्ग किती आहे भावड्या? चल झन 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 मध्ये पस्तीसचा वर्ग काढला तो. चल मी पण तुला काढून दाखवतो आता पस्तीसचा वर्ग. पस्तीसचा वर्ग तू काढला, मी पण दाखवणार भावड्या, दे लक्ष. पाचाचा वर्ग किती झाला बाबड्या? पंचवीस. तीनाच्या पुढची संख्या चार, दोघांचा गुणाकार चार त्रिक बारा, बाराशे पंचवीस. ऑप्शन क्रमांक तीन. येस, जमलं. अय पुराव, दोन प्रकार संपले. आता वर्ग काढण्याचा शेवटचा प्रकार, कार्यक्रम संपल. वर्ग काढण्याचा तिसरा प्रकार, जर एकक स्थानी शून्यही नाही आणि एकक स्थानी पाचही नाही तर मग काय? एकक स्थानी एक, दोन, तीन, चार, सहा, सात, आठ, नऊ या संख्यांचा वर्ग काढायचा आहे. एकक स्थानी या संख्या असेल तर पाचही नाही शून्य नाही. मग काय घाबरायचं नाही बाबड्या, का घाबरायचं? एकदम खतरनाक कार्यक्रम आहे, दे लक्ष. चौसष्टचा वर्ग काढायचा आहे, चौसष्टचा वर्ग काढायचा आहे भावड्या, चौसष्टचा वर्ग काढायचा आहे, बरोबर. या सहाला म्हणायचं एक्स, या चारला म्हणायचं वाय आणि या दोनला म्हणायचं झेड. एक्स, वाय आणि झेड. ओके, आता इथे घ्यायचा एक्स, एक्स चा वर्ग, अशी रेष आणायची. इथं एक्स गुणाकारात वाय गुणाकारात झेड अशी रेष आणायची आणि मधली संख्या कोणती म्हणजे एकक स्थानची वाय, वाय चा वर्ग घ्यायचा. दोन पद्धती सांगणार. ओके, ही पहिली पद्धत.
याला दिलं एक्स नाव, याला दिलं वाय नाव आणि याला दिलं झेड नाव दोनला. ओके, एक्सचा वर्ग एक्स वाय झेड गुणाकारात चिन्ह नसेल तर गुणाकारच वापरतो आणि वायचा वर्ग, वाय म्हणजे एकक स्थानची संख्या, एकक स्थानला चार आहे, चाराचा वर्ग किती भावड्या? चाराचा वर्ग सोळा, सोळा चाराचा वर्ग आहे, त्याच्यातला सहा घ्यायचा, सहा घेतला एक हातच्याला गेला. आता एक्स वाय आणि झेड यांचा गुणाकार करायचा. सहाचा गुणाकार चोवीस, चोवीस दुने किती झाले अठ्ठेचाळीस, सहाचा गुणाकार चोवीस, चोवीस दुने किती झाले अठ्ठेचाळीस, त्यात एक मिळवायचा किती झाले एकोणपन्नास, हातच्याला गेले चार. एक हातचा होता ना आपला, चार चौक सोळाचा एक हातचा होता ना भावड्या. मग ह्या दोघांचा गुणाकार केला ना, साय दुने चोवीस, सॉरी साय बारा साय अठरा साय त्रिक साय बारा साय त्रिक अठरा साय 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 सहा साय बारा साय त्रिक अठरा साय चौक चोवीस, साय चौक चोवीस, चोवीस दुने किती अठ्ठेचाळीस केलं भावड्या अठ्ठेचाळीस, त्यामध्ये एक मिळवला की झाले एकोणपन्नास, नऊ आले हातच्याला चार गेले. आता या एकचा वर्ग काढायचा ना भाऊ, सहाचा वर्ग किती छत्तीस, हातच्याला चार होते ते चार मिळवले की झाले चाळीस शहाण्णव. संपला कार्यक्रम. ओ मन माय, ओ मन माय, कस हाय चाळीस शहाण्णव, कस हाय चाळीस शहाण्णव. ओके, काय केलं भावड्या? याला एक्स म्हणलं, याला वाय म्हणलं, याला झेड म्हणलं. एक्सचा वर्ग एक्स वाय झेड, वायचा वर्ग, वायचा वर्ग म्हणजे चाराचा वर्ग सोळा, एकक स्थानची संख्या वाय असते सोळा, सोळा जागी सहा घेतले, एक हातच्याला दिला. मग या तिघांचा गुणाकार केला, सहा गुणाकारा चार, सावीन चौक चोवीस, दोन अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस मध्ये हातच्याच एक मिळवला एकोणपन्नास झाले, नऊ घेतले हातच्याला चार देऊन टाकले आणि या सहाचा वर्ग असतो छत्तीस, छत्तीस आणि चार किती झाले चाळीस, उत्तर आलं चाळीस शहाण्णव. ही झाली पहिली पद्धत. दुसरी पद्धत ती बबिया, दुसरी पद्धत जी मी तुला म्हंटल किचकट आहे, किचकट. कितीचा वर्ग पाहिजे आपल्याला भावड्या? चौसष्टचा वर्ग पाहिजे, चौसष्टचा. चाराचा वर्ग किती भावड्या? चाराचा वर्ग सोळा, हातच्याला एक केला. या दोघांचा गुणाकार सावीन चौक किती झाले चोवीस, चोवीसचा डबल किती झाले भावड्या अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस ने किती झाला एकोणपन्नास, हातच्याला गेले चार. सहा सहा किती छत्तीस, छत्तीस आणि चार किती झाले चाळीस. सेम कार्यक्रम. जमल का बापड्या? जमल का? जमल जमल. ए भावड्या, मला जमलं, तुला जमलं, मला जमलं, तुला जमलं. Next question.
अठ्ठेचाळीसचा वर्ग किती? चला बघूयात कोण सोडवतंय. हे ते नाही म्हणायचे एक ते पन्नास पर्यंत हे केलं याव केलं त्याव केलं, हे काहीच गरज नाही. अठ्ठेचाळीसचा वर्ग किती? काय करायचंय? अठ्ठेचाळीसचा वर्ग काढायचा आहे. अठ्ठेचाळीसचा वर्ग काढायचा आहे. अठ्ठेचाळीसचा वर्ग काढत असताना चाराला म्हणजे पहिल्या संख्येला एक्स म्हणू, दुसऱ्या संख्येला वाय म्हणू आणि वर्गाला झेड म्हणू. काय म्हणू? झेड. ओके, पहिल्यांदा मी काय करणार? एक्स चा वर्ग, त्यानंतर एक्स गुणाकारात वाय गुणाकारात झेड आणि मग काय करणार? झेडचा सॉरी वायचा वर्ग घेणार. काय करणार? वायचा वर्ग घेणार. वाय म्हणजे एकक स्थानची संख्या म्हणजे आठाचा वर्ग, आठाचा वर्ग वाय म्हणजे आठ, आठाचा वर्ग चौसष्ट, चार घेतले हातच्याला सहा गेले, चार एकक स्थानी चार दोन ठिकाणी भावड्या लोट नाही घ्यायचं, चार घेतले हातच्याला सहा गेले. मग तिघांचा गुणाकार केला, चार आठ टक्के झाले बाब्या बत्तीस, बत्तीस दुने चौसष्ट, चौसष्ट मध्ये सहा मिळवले सत्तर. बघ काय केलंय इथं, यांचा गुणाकार म्हणजे चार आठ बत्तीस दुने चौसष्ट, चौसष्ट अधिक हातच्याचा सहा बरोबर झाले सत्तर. इथं घेतले शून्य, हातच्याला गेला सात. ओके, आता एक्स, एक्स म्हणजे चार, चाराचा वर्ग सोळा, चाराचा वर्ग सोळा आणि त्यात मिळवले सात, सोळा आणि सात झाले तेवीस. उत्तर आलं तेवीस झिरो चार. उत्तर आलं भावड्या तेवीस झिरो चार, ऑप्शन क्रमांक एक, ऑप्शन क्रमांक एक बाबड्या. नेक्स्ट क्वेश्चन पुढचा आहे, बासष्टचा वर्ग किती आहे? चाल बरं, आता माझं आलं तुझं आलं पाहिजे, माझं आलं तुझं आलं पाहिजे. बासष्टचा वर्ग किती आहे? चाल भावड्या बघूयात कोण उत्तर देतं. बासष्टचा वर्ग किती आहे? तर बाबड्या बासष्टचा वर्ग काढायचा आहे. ए पराव बासष्टचा वर्ग काढायचा आहे. याला म्हटलं एक्स, याला म्हटलं वाय, याला म्हटलं झेड. ओके, कार्यक्रम वाजवला. एक्सचा वर्ग, एक्स गुणाकारात वाय गुणाकारात झेड आणि वायचा वर्ग. वाय म्हणजे एकक स्थानची संख्या, एकक स्थानी दोन आहे, दोनाचा वर्ग चार आहे. नंतर ह्या तिघांचा गुणाकार, सहावीन दुन बारा आणि बारा दुन चोवीस, हातच्याला गेले दोन, हातच्याला गेले भावड्या दोन. ओके, मग एकचा वर्ग आहे, सहाचा वर्ग छत्तीस आणि दोन मिळवले अडतीस, झालं ना तीन हजार आठशे चव्वेचाळीस. बाबड्या प्रॅक्टिस करायची झना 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 झना. तीन हजार आठशे चव्वेचाळीस माझं आलं तुझं पण आलं, ऑप्शन क्रमांक एक उत्तर आहे. तर पोरांनो अशा पद्धतीने हे मी तुम्हाला इथं सुंदर पद्धतीने सांगितलंय. आता तुमच्यासाठी होमवर्कला क्वेश्चन, सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं. पहिल्या प्रकारावरती पंच्याहत्तरचा वर्ग काढा, सॉरी पहिल्या प्रकारावरती सत्तरचा वर्ग काढा, प्रकार दुसरा पंच्याहत्तरचा वर्ग काढा आणि प्रकार तिसरा ए पराव अडतीसचा वर्ग काढा. याचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं. व्हिडिओ आवडला असेल सगळ्यांनी लाईक करायची, लिंक शेअर करायची. ज्यांना बॅच घ्यायची माझ्या मोबाईल नंबरवर तुम्ही मला कॉल मेसेज करू शकतात, त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी. चला, thank you so much. भेटूया एकशे एक ते नव्याण्णव पर्यंतच्या संख्यांचा वर्ग काढायला. तोपर्यंत चांगला अभ्यास करा. Thank you so much. Bye bye, take care.